नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मुलांना सकाळी टिफिनला देता येईल किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवून तयार होईल, त्याचप्रमाणे तुम्ही हा पदार्थ रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता त्यामध्ये इथे मी एक मोठी वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे, ती काढून घ्यायची. हा पदार्थ एकदम पौष्टिक आहे आणि जर तुमची मुलं मटकी खात नसतील तर हा पदार्थ बनवल्यानंतर तुमची मुलं मटकीसुद्धा नक्की आवडीनं खातील. त्यानंतर आता त्यामध्येच इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासोबतच सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यासुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. इथे मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडी जास्त वापरली आहे. जर तुम्ही घेतलेली मिरची तिखट असेल तर कमी वापरा किंवा मुलांसाठी बनवणार असाल तर नाही वापरली तरी चालेल. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून वाटून घेऊयात. हे मिक्सरला वाटून घेत असताना मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा. मटकी थोडीशी वाटून घेतल्यानंतर जाडसर राहिली तरी चालेल, काही हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता इथे सर्व साहित्य मी छान असं मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घेतलं आहे. आता हे वाटून घेतलेलं सर्व साहित्य एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने आपण मटकी मोजून घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. तर इथे मी ज्वारीचं पीठ स्वच्छ चाळून घेतलं होतं. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आणि त्याच वाटीने पाव वाटी गव्हाचं पीठ घालायचं. चमच्यानी घेणार असाल तर पाच मोठे चमचे गव्हाचं पीठ या ठिकाणी घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तीन ते चार चमचे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय, तो घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. या पदार्थामध्ये आपण मसालेसुद्धा जास्त वापरणार नाहीये. त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा हळद आणि एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मी कलरसाठी घातली आहे, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. आणि एक मोठा चमचा धणे पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य पाणी न घालता सुरुवातीला एकसारखं छान मिक्स करून घेऊयात. तुमच्याजवळ जर धणेपूड नसेल तर तुम्ही जेव्हा आपण मटकी वाटून घेतोय तेव्हाच त्यामध्ये एक मोठा चमचा अख्खे धणे घालून त्यासोबतच वाटून घेऊ शकता. तर इथे मी पाणी न घालता सुरुवातीला सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलं होतं. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त सैलसर किंवा घट्टसर मळायचं नाही, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपण भाकरीसाठी मळतो अगदी त्याच पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला दहा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जर गडबड असेल तर लगेच सुद्धा बनवू शकता आणि जर वेळ असेल तर दहा मिनिटं अशा पद्धतीने रुमालाने झाकून भिजवून घ्यायचं.
तर इथे दहा मिनिटं हे पीठ मी छान असं भिजवून घेतलंय. तुम्ही बघू शकता पीठही एकदम छान भिजलंय. आता आपण याचे थालीपीठ बनवून घेऊयात. त्यानंतर इथे पोळपाटावरती मी रुमाल ओला करून घेतलाय. तुम्ही या ठिकाणी कोणतंही सुती कापड वापरू शकता, फक्त कापड वापरण्यापूर्वी ते पाण्याने ओलं करून घ्यायचं. त्यासोबतच इथे हाताला लावण्यासाठी सुद्धा मी थोडंसं पाणी घेतलंय. त्यानंतर आता थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि आपण जे पीठ मळून घेतलंय त्यातला एक गोळा काढून घ्यायचा. तुम्हाला जेवढ्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पिठाचा गोळा घेऊ शकता. पिठाचा गोळा तयार केल्यानंतर तो रुमालावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हे थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ थापून घेत असताना जर हाताला पीठ चिटकत असेल तर अधूनमधून हाताला पाणी लावायचं आणि त्यानंतर हे थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ तुम्ही मध्यम जाडसर किंवा एकदम पातळसुद्धा थापून घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही हे थालीपीठ जर मुलांना टिफिनसाठी देणार असाल तर अशा पद्धतीने लहान लहान आकाराचेच थालीपीठ थापून घ्या. तर इथे मी एकदम पातळ असं थालीपीठ थापून घेतलं आहे. त्यानंतर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे या थालीपीठाला होल करून घ्यायचे, म्हणजे हे थालीपीठ आतपर्यंत छान वाफललं जातं आणि भाजलं सुद्धा जातं. आता आपण हे थालीपीठ भाजून घेऊयात. तर थालीपीठ भाजण्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता, त्यामुळे तवासुद्धा गरम झालाय. आता या तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तव्याला तेलाने ग्रीस करून घेतलं की आता जे आपण थालीपीठ थापून घेतलं आहे ते तव्यावरती घालायचं. थालीपीठ तव्यावरती टाकलं की वरून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे बाष्पीभवनामुळे रुमालही थालीपीठापासून अगदी सहज वेगळा होतो. तर इथे पाणी टाकलं की आता तुम्ही पाहू शकता रुमाल या थालीपीठापासून अगदी सहज वेगळा झालाय. तर इथे थालीपीठ तव्यावरती घालण्याआधीच मी गॅसचा फ्लेम मीडियम केला होता आणि हे थालीपीठसुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये कच्ची मटकी घातली आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे थालीपीठ भाजलं की मटकीसुद्धा छान भाजली जाईल. त्यानंतर आता या थालीपीठाला बाजूनी तेल सोडायचं, जिथे आपण होल करून घेतले आहेत तिथंसुद्धा तेल सोडायचं आणि झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवरती हे थालीपीठ खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती हे थालीपीठ मी खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता झाकण काढायचं आणि हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता थालीपीठ तव्याला खाली अजिबात चिकटलं नाहीये. थालीपीठ पलटी केलं की आता पुन्हा एकदा याच्या बाजूनी आणि थालीपीठावरती तेल सोडायचं. तुम्ही हे थालीपीठ कमी तेलाचा वापर करून सुद्धा भाजून घेऊ शकता किंवा तव्याला फक्त ग्रीस करून घेऊ शकता तेलाने आणि त्यानंतर तेल न सोडता सुद्धा भाजून घेऊ शकता. पण हे थालीपीठ तेल सोडून छान खरपूस असं भाजून घेतलं ना की चवीला एकदम मस्त लागतं. तर इथे पुन्हा झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ मी छान खरपूस असं भाजून घेतलंय. पुन्हा झाकण काढायचं, थालीपीठ पलटी करायचं, दुसऱ्या बाजूने एक दोन मिनिटं भाजून घ्यायचं आणि इथे मस्त आणि खमंग असं मटकीचं थालीपीठ बनवून तयार झालंय. आता हे थालीपीठ एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेल्या सर्व पिठाचे थालीपीठ सुद्धा मी अशाच पद्धतीने थापून घेऊन भाजून घेणार आहे.
आणि हे थालीपीठ गरमच नाही तर थंड झाले तरीसुद्धा चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतात. त्यामुळे मुलांना असो किंवा मिस्टरांना असो हे थालीपीठ तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर इथे सर्व थालीपीठ मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता ही थालीपीठं किती मस्त तयार झाले आहेत. हे थालीपीठ मी दह्यासोबत सर्व केलं होतं. तुम्ही हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता, लोणच्यासोबत सर्व करू शकता किंवा मुलांना टोमॅटो केचपसोबत सुद्धा देऊ शकता. आणि जर मुलं मटकी खात नसतील ना तर त्यांच्यासाठी तर हा पदार्थ एकदा तुम्ही नक्की बनवून पहा. मुलांना समजणार सुद्धा नाही आणि अगदी ते आवडीनं खातील. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.